चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. आजच्या या भागामध्ये आज आपण एक प्रयोग पाहणार आहोत, जे सहज आहे, सोपं आहे. सर्वांनी मागच्या वर्षी आपण केलेलं होतं आणि हा प्रयोग आपण आज पाहूया. तर या प्रयोगाचं नाव आहे मेणबत्ती का विझली, याचा शोध आपल्याला घ्यायचा आहे. यासाठी आपण कोणकोणते साहित्य वापरणार, तर या ठिकाणी पहा, मी माझ्यासमोर मेणबत्ती ठेवली आहे. एक मेणबत्ती मोठी आहे, एक मीडियम आहे आणि एक लहान, असे तीन मेणबत्ती आहेत. त्यानंतर एक काचेचा ग्लास आहे आणि त्यानंतर एक काळी पेटी आहे. पण घरी जाऊन सर्वांनी हा प्रयोग करायचा, पण काळजीपूर्वक लक्षात घ्या, कारण आगपेटी आहे, काही होऊ शकतं, म्हणून सर्वांनी काळजी घ्यायची. तर आपण काय करूया, या ठिकाणी हे जे मेणबत्ती आहे त्या मेणबत्ती आपण पेटून घेऊया. तिन्ही मेणबत्ती या ठिकाणी पेटलेल्या आहेत, या ठिकाणी पहा. आता यानंतर आपण काय करूया, हा जो ग्लास आहे हा ग्लास या मेणबत्तीच्या वर ठेवूया आणि सर्वांनी बारकाईने निरीक्षण करायचं काय घडलं. आता या ठिकाणी हे तीन मेणबत्ती चालू आहे, मग या मेणबत्तीवर मी हा ग्लास ठेवतो. काय झालं बघा बरं, आधी मोठी मेणबत्ती विझली, त्यानंतर मीडियम आणि त्यानंतर पहा सगळ्यात शेवटी कोणती जी छोटी वाली होती ती विझली. लक्षात घ्या. मग या ठिकाणी एक सांगता येईल की जेवणासाठी जोपर्यंत त्या पेल्यामध्ये ऑक्सिजन होतं तोपर्यंत ती मेणबत्ती पेटत होती. पेल्यामधलं किंवा ग्लासामधलं ऑक्सिजन संपलं आणि मेणबत्ती विझायला सुरुवात झाली. दुसरे गोष्ट सांगता येईल की या ठिकाणी जेव्हा आपण ग्लास वरून उघडा ठेवला त्यावेळेस काय झालं की त्या ठिकाणी तिन्ही मेणबत्तीचं जे धूर बाहेर पडायचं त्या धुरीतून C O two means carbon dioxide बाहेर पडू लागलं. आता खऱ्या अर्थानं तर जी लहान मेणबत्ती आहे ती आधी विझायला पाहिजे, पण हा जो कार्बन डायऑक्साईड आहे तो विस्थापित होऊ लागलं आणि होऊ लागल्यामुळं आधी जी मोठी मेणबत्ती आहे ती मोठी मेणबत्ती विझली, त्यानंतर मग त्यापेक्षा लहान मेणबत्ती विझली आणि आताच आपण पाहिलं सर्वात छोटी मेणबत्ती ही नंतर विझली. लक्षात घ्या. म्हणजे अशा पद्धतीनं या ठिकाणी एक सांगता येईल की जेवणासाठी ही ऑक्सिजनची गरज असते. जेव्हा ऑक्सिजन संपतं तेव्हा ती मेणबत्ती विझली. हे असं या ठिकाणी या प्रयोगातून आपल्याला सांगता येईल. धन्यवाद.